तळोदा शहरातील सराफा व्यावसायिक संजय रतिलाल सोनार यांनी आपला मुलगा चिरंजीव सुजलच्या लग्नानिमित्त लग्नात आलेल्या आहेरचे सर्व पैसे मेन रोडवरील हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी दिले. त्यांनी 1,11,000 रुपये दान केले आहेत. त्यांच्या हस्ते हनुमानजीची महाआरती करण्यात आली. या प्रसंगी शहरातील हनुमान सेवेत असलेले योगेश चौधरी, बब्बू नाना माळी, गौतम सेठ, सुभाष सेठ, छोटू कलाल, निखिल भावसार, हंसू जैन, प्रकाश कर्णकार, दिनेश मराठे, भैया चौधरी, राजू सोनार, नंदू जोहरी, अभिजित कलाल, चेतन इंगळे, लक्ष्मण सागर, गणेश सोनार, दिलीप सोनार इत्यादी बजरंग भक्त या ठिकाणी उपस्थित होते. सोनाराने दिलेल्या दातृत्वाचे तालुक्याभरातून सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. दातृत्व हे अत्यंत महत्त्वाचे असून कोण केव्हा आणि कशा पद्धतीने दातृत्व करेल हे सांगता येत नाही. मुलाच्या लग्नात आलेला आहेर दातृत्व करून मंदिर जीर्णोद्धारासाठी त्यांनी दिलेला आहे. त्यांनी आपली हनुमान भक्ती यातून व्यक्त केलेली आहे. अशा या हनुमान भक्ताचे तळोदा शहरासह महाराष्ट्रातून कौतुक करण्यात येत आहे. मुख्य अशा मंदिरात आरती करून त्यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे.